मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरती आपण उभे आहोत आणि सध्या आपण इगतपुरी जवळील पिंपरी फाटा या परिसरामध्ये आहोत. आणि हा उड्डाणपूल जर बघितला, जवळपास सहा ते सात महिन्यापूर्वी या उद उड्डाणपुलाला सुरुवात करण्यात आली, परंतु या उड्डाणपुलावरती बघितलं तर अक्षरशः मोठाले खड्डे पडलेले आहेत. रोज दिवसातून जवळपास हजारो वाहने ज्या असतात, अवजड वाहने आहेत, छोटी मोठी वाहने आहेत, ही मुंबईच्या दिशेने जात असतात, त्याचबरोबर मुंबईहून नाशिककडे येत असतात आणि याच परिसरातून काही अंतरावरती समृद्धीला देखील कनेक्टिव्हिटी मिळते. आणि ह्या महामार्गाची जर परिस्थिती बघितली तर अक्षरशः दोन दोन तीन तीन फुटापर्यंतचे मोठाले खड्डे या महामार्गावरती पडलेले आहेत, या उड्डाणपुलावरती पडलेले आहेत. त्यामुळे अति मोठ्या प्र वेगाने येणारी जी वाहने आहेत त्यांच्या देखील टायरचे ब्लास्ट या ठिकाणी होण्याचं प्रमाण मोठ्यापणे पाहायला मिळतं. या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला ह्या परिसरामध्ये हा खड्डा दाखवतो, अक्षरशः एक ते दीड फूट खोल हा खड्डा पडलेला आहे, परंतु संबंधित विभाग आहे की या महामार्गाकडे बघायला तयार नाही आहे. या उड्डाणपुलाला दुरुस्त करायला यांच्याकडे कोणत्याही प्रकारची व्यवस्था पाहायला मिळत नाही आहे. अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये जी वाहने अतिवेगाने येतात त्यांच्या या ठिकाणी टायर ब्लास्ट होऊन मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना, प्रवाशांना जो आहे तो तकलीफ आणि नाहक त्रास सहन करावा लागतो. परंतु याकडे संबंधित विभाग कधी लक्ष देईल असा प्रश्न आता वाहन चालक विचारू लागले आहेत. Pudhari न्यूजसाठी विकास काजळे, इगतपुरी, नाशिक.